नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. laxmichya paulanni या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला आणि अद्वैत आता एकमेकांशी कॉफी पिता पिता बोलत असतात. तेव्हा आता राहुल त्यांचं बोलणं ऐकत असतो. कला म्हणते की हे बघ चांदेकर, तू अगदी व्यवस्थित बरोबर बोलतोय, कारण कदाचित या सर्वामागे नैनाताईच असेल, तिनेच हे सर्व कारस्थान केले असेल, कारण ती वागतेच तसं. आणि गुरुजी सुद्धा आपल्याला जे काही म्हणाले ते सुद्धा बरोबर आहे की कुंपण शेत तर खात नसेल ना, तसे ती व्यक्ती कोण आहे हे आपल्याला लवकरात लवकर शोधून काढावंच लागेल. आता हे सर्व ऐकून राहुल लगेच आतमध्ये येतो. तर नैना ही काहीतरी तिचं करत असते. तेव्हा राहुल तिला म्हणतो की काहीतरी चुकतंय. तेव्हा आता नैना म्हणते शेप तर बरोबर आहे, एकदम असा परफेक्ट, कारण ती आपल्या बोटांना नेलपेंट लावत असते आणि तो पण आकार देत. आता राहुल म्हणतो की अगं नाही, काही सगळं काही आहे ना तर ते जुनं झाल्यासारखं वाटतंय. एक गोष्टीचा विचार कर, अगं तू जे काही ओठांना गालाला जे काही कलर लावते ना ते रंग अगदी जुने झालेले आहेत, ओल्ड. आता नैना विचारते की काय राहुल, तुला नेमकं काय म्हणायचं आहे? तर राहुल म्हणतो की म्हणजे असं की राहुल आणि नैना बरेच दिवस झाले शॉपिंगला नाही गेलेत. राहुल बरोबर आता नैनाला या सगळ्यामध्ये गुंतून देण्यासाठी तिच्याशी अगदी गोड बोलण्याचं नाटक करतो. शॉपिंग म्हटल्यानंतर आता नैनाला तर खूपच आनंद होतो. नैना म्हणते की काय बोलतोस राहुल, शॉपिंग? खरंच राहुल आपण शॉपिंगला जाऊयात म्हणून ती आनंदाने उड्या मारायला सुरुवात करते आणि जे काही तिच्या क्रीम वगैरे आहे ते सगळं काही आता म्हणते की हे बघ राहुल, मला यातील काही नको, हे सगळं जुनं झालेलं आहे, सगळं आपण सामान फेकून देऊयात. परंतु एक गोष्ट राहुल, अरे घरातील सगळेजण माझ्यावर वैतागलेले आहे, तू तर चक्क मला सपोर्ट करतोय. नंतर आता इकडे अनामिका रूम मध्ये येते आणि निलेशला फोन करत म्हणते की हे बघ, अरे तू जे काही काम केलंस खरंच गुड जॉब. आपण जे काही प्लॅनिंग वगैरे करतोय सगळं काही ठरलेल्या प्रमाणेच होते. ते व्हायला सुरुवात सुद्धा झाली, कारण सोमने मला सर्व काही सांगितले, ते पण अगदी लहान बाळासारखे. मला हे सुद्धा सांगितलं की निलेशने भेटल्यानंतर त्याला दारू ऑफर केली होती. निलेश म्हणतो की हो, आपण तर तेच ठरवलं होतं. तर अनामिका म्हणते की अरे पण तू प्यायला नाही हे लक्षात घे. निलेश म्हणतो की अनामिका, अगं तू जे काम मला दिलेलं आहे ते काम मी अगदी एकदम परफेक्ट करणार आहे. सोमला जर त्या दिवशी मी दारू पिण्यासाठी फोर्स केला असता तर कदाचित सोमला माझ्यावर संशय आला असता. त्यामुळे एक गोष्ट तू लक्षात घे, मी तुला दगा नाही देणार. त्यावर आता हे ऐकून अनामिका म्हणते की अरे तू मला दगा नाही देणार ही गोष्ट बाजूला ठेव, मला माहिती आहे, पण तरी सुद्धा आपल्याला जे काही प्रयत्न करायचे आहे तर ते सगळे काळजीपूर्वक करायचे आहे आणि सक्सेसफुल सुद्धा व्हायला हवेत. त्यावर आता निलेश म्हणतो की हे बघ, जे काम तू मला the less तर ते काम मी पूर्ण करणारच. तर अनामिका म्हणते की बरं ठीक आहे. आता फोन ठेवल्यानंतर अनामिका आता स्वतःला म्हणत असते की कधी एकदाची मी वाट बघते की कधी ह्या सोहम चांदेकरची बर्बादीला सुरुवात होईल म्हणून. त्यानंतर आता इकडे राहुल नैनाशी इतका छान वागत असतो, तिच्याशी अगदी गोड बोलून तो आता तिला जवळ घेतो आणि म्हणतो की नैना, अगं मी तुझा नवरा आहे, मला पूर्णपणे माहिती आहे की तू हे सर्व का केलंस. अगं तू हे चांदेकरांच्या बरबादीसाठी नाही केलंस, परंतु स्वतःला मात्र त्याच्या मेहनतीचे पैसे कमवण्यासाठी तू हे सर्व केलेस. तर नैना म्हणते की हो हो, जे हे बघ अगं एखाद्या व्यक्तीला जर इतके चांगले पैसे आणि इतकी चांगली ऑफर मिळत असेल तर ती का हे सगळं काही नाकारेल? हे बघ अगं ते श्रीनाथ ज्वेलर्स आहे ना, तर ते आपले प्रतिस्पर्धी निघालेत, यात तुझी काय चूक आहे बरं? त्यावर तर नैना म्हणते की हो ना राहुल, करेक्ट, तुला कळते, परंतु घरातील लोकांना का कळत नसेल? का माझं म्हणणं पटतं, मग घरातल्यांना का पटत नसेल? राहुल म्हणतो की नैना अगं मला सगळं काही कळतं, खरंच तू एक चांगली मेड वुमन आहेस, तू एका गोष्टीचं मात्र मला वाईट वाटतं बरं का. तेव्हा आता नैना विचारते की काय रे, का कोणत्या गोष्टीचं वाईट वाटतं? खरं तर राहुल म्हणतो की अगं हे बघ, एक नवरा म्हणून मी तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही म्हणून हे बघ आज मी ठरवलेलं आहे की मी आज आता तुझ्यासोबत शॉपिंगला येणार म्हणून. आता राहुल आपल्यासोबत शॉपिंगला येणार हे बघून आता नैनाला खूपच आनंद होतो. ती म्हणते की काय राहुल, तू काय बोलतोस आणि खरंच thank you so much. Rahul म्हणतो की हो. नैना म्हणते की हो ना राहुल, तू जे काही म्हणतोस ना ते अगदी बरोबर आहे. हे बघ बघ अरे मला असं छान राहण्यासाठी खरंच खूप आवडते. हे बघ जे मला हवं आहे ते तर मला मिळाले, परंतु आता मी जे काही आहे ना तुझ्यासोबत शॉपिंगला चल लगेच निघूयात. तेव्हा राहुल म्हणतो की अगं थांब जरा, अशीच येणार आहे का? तर नैना विचारते की अरे काय झालं? कारण नैनाने आपली पर्स सगळं काही घेतलेले असते आणि राहुल म्हणतो की अगं जरा छान मेकअप कर, असे कुठे माझ्याबरोबर येणार तू, तू छान तयार हो आणि जेव्हा तू तिकडे जाशील तर आरशामध्ये बघून तुला असं वाटलं पाहिजे ती स्वतःबद्दल रॉयल, मग जा बरं छान अशी तयार हो. तो आता नैनाला धरतो आणि जाणार रॉयल असं म्हणून तो आता नैनाला तिकडे आरशासमोर पाठवत असतो. तेव्हा नैना आता खूप लाजते आणि खुश होत ती आता राहुलला विचारते की आता तू काय म्हणालास बरं? राहुल म्हणतो की नैना the royal. तेव्हा नैना म्हणते की करेक्ट. आता राहुल जे काही म्हणलेलं आहे नैना the royal, तर त्याची मस्त ऍक्टिंग ती आता खुश होत करत असते. राहुल म्हणतो की अगं तू अशी खाली का बसतेस, बघ चल ना आपल्याला उशीर होतोय, निघायचं आहे ना, मग जा लवकर तयार हो, जा ना नैना the royal असं म्हणून तो नैनाला बरोबर आता आपल्या जाळ्यामध्ये अडकवतो. नैनाला बरोबर तो आता आरशासमोर पाठवतो. नैना आता वेडी कुठली, बरोबर तिला असं वाटतं की नक्की हा आपली स्तुती करतोय म्हणून ती तयार होण्यासाठी आरशासमोर येते. परंतु तिने आपली जी काही पर्स आहे तर ते मात्र टेबलवरच ठेवलेली असते आणि राहुल लगेच त्याच संधीचा फायदा घेऊन ती पर्स लगेच आता उचकतो आणि त्यामध्ये जे काही त्याला हिरे ठेवायचे असतात ते हिऱ्याने भरलेला बटवा आता तो त्या पर्समध्ये ठेवून देतो. आणि आता मात्र तो अगदी खुश होत असतो आणि मनात म्हणतो की नैना बघ मी कशी तुझी सगळ्यांच्या समोर वाट लावतो, सगळ्यांच्या समोर तुझा हा पडलेला चेहरा मला बघण्याची खरंच खूप हौस आहे. नैना the cool असे तो म्हणत असतो आणि स्वतःशीच हसत असतो. तेवढ्यात नैना समोर येते. नैना एकटक राहुलकडे बघत असते आणि राहुलला विचारते की राहुल तू माझी पर्स कशाला घेतलीस, तू का माझी पर्स पकडतो, अरे दे ना. म्हणून नैना खुश होत त्याच्या हातातील पर्स घेते. माझी पर्स मी घेते म्हणून नैना आपली पर्स हातामध्ये घेते आणि राहुलला म्हणते की चल आता निघूयात शॉपिंगला. म्हणून दोघेही बाहेर येतात. बाहेर आता सर्वजण एकत्र बसलेलेच असतात. आबा समोरच असतात. तर राहुल आबांसमोर येतो आणि नैनाकडे बघत तो आबांना विचारतो की आम्ही दोघे जण बाहेर जाऊन येतो.
कारण बरेच दिवस झाले आम्ही एकत्र असे बाहेर नाही गेलो. आम्ही खरंच खूप स्ट्रेसमध्ये आहोत, त्यामुळे असं वाटलं की जरा बाहेर मन फिरून यावं म्हणून. तेव्हा आता सरोज, रोहिणी हे सर्वजण तेथेच असतात आणि राहुल आणि नैना हे दोघं नक्की आबांशी काय बोलतात हे ते ऐकत असतात. आता नैना म्हणते की हो ना आबा, राहुल मला घेऊन शॉपिंगला निघालेला आहे आणि आलोच आम्ही असे बोलून म्हणतात की हो जाऊन या असे बोलून आता ते दोघेही जायला निघतात. राहुलला काही करून आता शेवटी तेथे थांबायचे असते म्हणून तेवढ्यात आता आबा हे म्हणतात की अरे चहा आलेला आहे आणि चहा जरा घेऊन जा. चहा जर आपण घेत बसलो तर मात्र आता हे नैनाची पर्स आहे तर ती उलटून पडायला मदत होईल आणि आपल्याला जे काही आपल्याला साध्य करायचे आहे ते शेवटी आपला प्लॅन सक्सेस होईल याचा तर राहुल विचार करतो. आता आबा म्हणलेले असतात की चहा घ्या, परंतु नैना म्हणते की नाही, आम्ही बाहेर गेल्यानंतर चहा घेऊ. आणि नैना राहुलला म्हणते की राहुल चल, उशीर होतोय. तेव्हा राहुल म्हणतो की नैना, अगं आबा इतके प्रेमाने आपल्याला म्हणतात, मग आपण एक काम करू, इथेच चहा घेऊन मग नंतर बाहेर जाऊयात आणि बस ना तू खाली. नैना तयार होते. नैना म्हणते की बरं ठीक आहे, परंतु लवकरात लवकर तू आवर. तो नैनाला शेवटी तेथे सोफ्यावर बसायला सांगतो. नैना खाली बसते तर रजनी त्यांना चहा देते. आता राहुल रोहिणी शेजारी बसलेला असतो. त्यानंतर मात्र आता सगळेजण चहा घेतात तर आबा म्हणतात की वा, खरंच कला खूप असं फक्कड चहा झालेला आहे ग. आता आबा खुश होऊन अनामिकेला सांगतात की हे बघ, तू सुद्धा सासू आणि तुझ्या जावेकडून हे सर्व शिकून घे. परत अनामिका म्हणते की हो आबा चालेल. आणि अनामिका आता आबांसमोर आबांसमोर अगदी खुश असण्याचं नाटक करते, कारण तिच्या मनामध्ये काही भलतेच असते. तर अनामिकाला खुश बघून सोम तिच्याकडे बघून हसतो. आता सगळेजण आपापल्या गप्पामध्ये रंगलेले असतात, परंतु रोहिणी मात्र राहुलला म्हणते की काय राहुल, अरे बायकोवरचं प्रेम जरा जास्तच उतू चाललेलं आहे. तेव्हा तर राहुल म्हणतो की मम्मा, अगं तुला माहिती आहे ना, एक गोष्ट लक्षात घे, मी हिच्या सोबत सुद्धा असंच काहीतरी करणार आहे. काही मी स्वतः केले ते सगळं आरोप आता नैनावर यायला हवे, यासाठी मी हे सर्व करते. तेव्हा आता रोहिणी हे सर्व ऐकून राहुलला विचारते की राहुल, हे पण नक्की काय करतोस तू, कशाबद्दल बोलतोस? आता राहुल म्हणतो की अगं मम्मा, तू टेन्शन घेऊ नकोस, तुला लवकरच सगळं काही कळेल आणि हे बघ तुला तर त्यात जास्त मज्जा येणार आहे. आता रोहिणी हळूच म्हणते की अरे तू जे काही करशील ना ते तर ते अगोदर मला सांगत जा आणि मगच पुढे जात जा, नाहीतर तुझीच मज्जा व्हायला नको. तेव्हा राहुल म्हणतो की मम्मा तू बघतच राहा की आता मी काय करतो ते. नैनाकडे बघत मनात म्हणतो की नैना तू तर आता गेली. तेव्हा आता नैना चहा पिता पिता राहुलला आवाज देते की राहुल, हे तुझे झाले असेल तर चल आपण निघूयात. तेव्हा राहुल म्हणतो की हो हो. आता राहुल म्हणतो की अगं एक मिनिट, अगं आपल्या गाडीची चावी नैना तुझ्याकडे आहे का? तेव्हा नैना म्हणते की अरे नाही. तेव्हा राहुल म्हणतो की एक मिनिट तू बस, मी आपली गाडीची चावी शोधून येतो. बहुतेक थांब, अगं मी पर्समध्येच ठेवलेली आहे तुझ्या, कारण मला आठवते. आणि म्हणून तो मुद्दाम आता त्या पर्समधून ते हिरे बाहेर पडण्यासाठी ती पर्स घेतो आणि त्यामध्ये गाडीची चावी आहे का असं शोधण्याचं नाटक करून आता ती पर्स तो मुद्दाम खाली टाकतो, आपल्या स्वतःच्या हातातून ती पडली असे दाखवतो. आता नैना ही ओरडते. नैना म्हणते की राहुल अरे काय केलंस तू? राहुल मुद्दाम सॉरी सॉरी करत असतो आणि तेवढ्यात कलाचे लक्ष जाते. कला लगेच आता नैनाला आवाज देते की ताई चहा घे, मी उचलते असे बोलून कला ही किचन मधून धावतच येते. मात्र आता राहुल मुद्दाम त्याने खाली टाकलेले असते आणि कला आता जे काही सामान उचलत असते तर त्यात तिला तो बटवा सापडतो, त्यात हिरे असतात. तेव्हा लगेच आता अद्वैत सुद्धा तेथे मोबाईलमध्ये बघत येतच असतो. कला आता बारकाईने ते बटव्याकडे बघत असते. आता नैना ही चहा घेत असते आणि नैना चहा घेत असताना मात्र आता नैना लगेच पुढे येते आणि नैना म्हणते की अगं बघून दे ना काय आहे माझ्या पर्समध्ये, माझ्या पर्समध्ये निघले ना ते, मग तो बटवा कशाचा आहे हे मला बघून दे. तेव्हा आता सर्वजण नैना आणि कला या दोघींकडे बघत असतात. कला काही द्यायला तयार नसते. कला म्हणते की थांब मला बघून दे, तर नैना तिच्यावरच ओरडते. नैना म्हणते की तू वेडी आहेस का, दे ना इकडे माझ्या हातामध्ये, नक्की काय आहे ते मला बघून दे. सुद्धा कला काही नैनाच्या हातामध्ये तो बटवा देत नाही आणि ती आता उचलते आणि त्यामध्ये काय आहे हे बघत असते. तर राहुलचं बारकाईने लक्ष असते. राहुलला आता हेच कारस्थान सगळ्यांच्या समोर आणायचे असते, म्हणून त्याला स्वतः वाचून आता हे सगळे जे काही नैनाने केलेले आहे असे सगळ्यांसमोर दाखवायचे आहे. आता कला सगळ्यांच्या समोर तो बटवा अगदी उचकते, त्यामध्ये जे काही हिरे आहे तर ते हिरे आपल्या ओंजळीत सगळ्यांच्या समोर टाकत असते. आता हिरे म्हटल्यानंतर सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. आता बघतच असते की तिच्या पर्समध्ये ही हिरे आले कुठून तिला सुद्धा माहिती नसतात. ती सुद्धा आता बघतच असते. कला रागाने आता ते हिरे आपल्या ओंजळीत घेते आणि नैनाला दाखवत असते. कला आता नैनाला विचारते की नैनाताई हे काय आहे? तेव्हा लगेच आबा म्हणतात की हिरे हिरे कुठून आले? त्या सगळ्यांच्या समोर कला विचारते की नैनाताई हे हिरे तुझ्याकडे आले कसे? सर्वजण उठून उभे राहतात आणि नैनाला या गोष्टीचा जाब विचारतात की नैनाकडे हे हिरे आलेच कसे असतील? आबा म्हणतात की हिरे आणि नैना हे हिरे तुझ्याकडे आलेच कुठून? आता नैनाला सुद्धा काही कळत नाही, कारण राहुलने ते हिरे तिच्या पर्समध्ये ठेवलेले असतात. नैनाला आता काय उत्तर द्यावं आणि काही नाही हे काही सुचत नसतं. आता सरोज सुद्धा नैनावर ओरडते की नैना आबा काय विचारतात त्याचं उत्तर दे. नैनाच्या तोंडातून शब्द निघत नसतो. नक्की हिरे आलेच कुठून? तेव्हा राहुल आता इतका खुश होत असतो, कारण जे काही स्वतः त्याने केले तर ते सगळं नैनावर येत असते. तेव्हा आता राहुल आता अगदी खुश होत नैनाकडे बघत असतो आणि नैनाची अगदी बत्ती गुल होते. ती फक्त बघत असते आणि उभी असते. त्यानंतर मात्र अद्वैत कलाच्या हातातील एक हिरा आपल्या हातामध्ये घेतो आणि तो हिरा अगदी डोकावून बघत असतो. बारकाईने तो हिरा चेक करतो. अद्वैतला ते हिरे ओळखतात. अद्वैत म्हणतो की हे तेच हिरे आहे ती आपल्या पिढीतील आपल्या पिढीतील हे हिरे आहे म्हटल्यानंतर आता कला तर धक्क्याने नैनाकडे बघत असते आणि नैनाची तर बत्ती पूर्णपणे गुल झालेली असते. सर्वजण आता संशयाने नैनाकडे बघू लागतात, कारण नैनाकडे हे हिरे आलेच कुठून याचा सगळेजण विचार करतात. पण मात्र नैनाचा आता इतका भलताच राग येतो. नक्की नैनाच आता श्रीनाथ ज्वेलर्सवाल्यांना मदत करत आहे.
हे आता आता सगळ्यांच्या लक्षात येते आणि सगळेजण आता नैनावर अगदी आरोप म्हणून करतात. अद्वैत सर्वांच्या समोर सांगतो की हा बटवा जो काही आहे तर तो चांदेकर ज्वेलर्सचाच आहे. आता कलाही नैनाला विचारते की तुलाही सर्वजण काय विचारतात, तुझं लक्ष नाही का? सगळेजण जे काही विचारतात त्या प्रश्नांची उत्तरं दे. नैना फक्त बघूनच उभी असते, कारण तिला काहीही माहिती नाही की आपल्या पर्समध्ये हिरे आलेच कुठून. ती सारखी तोच विचार करत असते की नक्की हिरे आलेत कुठून. शांत असते. रोहिणी आणि राहुल मात्र अगदी गालातल्या गालात हसत असतात. तेव्हा सरोज म्हणते की नैना हे बघ, तू यावर काही उत्तर देत नाही, हिरे आलेत कुठून, मग नक्की याचं कारण काय समजायचं आम्ही, नक्की तुझ्याकडे हे हिरे आहेत कुठून? याचा अर्थ असा होतो तू उत्तर देत नाही की नक्की तू हिरे चोरी केलीस. नैना म्हणते की हे बघा, मी कशाला ते हिरे चोरू आणि मला हेच माहिती नाही की माझ्या पर्समध्ये. आता सर्वजण मात्र नैनाकडे बघत असतात एक संशयित म्हणून. सर्वांना आता नैनाचा संशय येतो. तेव्हा आता नैना म्हणते की एक मिनिट, तुम्ही सगळेजण माझ्याकडे असं संशयित म्हणून का बघतात? तेव्हा आता कला म्हणते की अगं बघतात म्हणून तोंड वर करून का विचारते, अगं सगळ्यांना धक्का बसलेला आहे. तर ताई विचार केलास का, जे हिरे चोरीला गेले होते तर ते तुझ्या हे पर्समध्ये सापडलेत. नैना पूर्णपणे घाबरून जाते, तिच्या तोंडातून शब्द निघत नसतो. ती म्हणते की अगं कला, खरंच मला सुद्धा माहिती नाही, मला सुद्धा आता हा धक्काच बसतोय, हे हिरे माझ्या पर्समध्ये आले कुठून? ती नैना राहुलच्या हाताला धरते आणि राहुलला म्हणते की राहुल, अरे तू सांग ना सगळ्यांना की खरंच मला काही माहिती नाही, मी काही केले नाही आणि हिऱ्याबद्दल मला काही माहिती सुद्धा नाही. अरे आपण तर एकत्रच निघालो होतो, मग तू सांग ना, तुला कधी माझ्यावर शंका आली का? पूर्णपणे घाबरून गेलेली असते, तिला बोलता सुद्धा येत नाही. तेव्हा आता राहुल मुद्दा म्हणतो की नैना अगं हो, जरा शांत हो, अगं तुझं तर बरोबर आहे, कारण तू हे सर्व का करशील बरं, हे तू हिरे का चोरशील? आणि जर मला कुणीही सांगितलं असेल की हे सर्व नैनाने केले म्हणून, तर माझ्या त्या व्यक्तीवर विश्वासच बसला नसता. तो थोडंसं नैनाच्या हाताला धरतो आणि तिला बाजूला घेऊन हळूच म्हणतो की नैना अगं तू विचार केलास का, हे जे काही हिरे आहेत ना ते तुझ्या पर्समध्ये सापडले, त्यामुळे अगं तू संशयित आहे, मग तू तरी सांग की मी सगळ्यांसमोर तुझी बाजू घेऊन कसं बोलू बरं? थांब मी बोलतो. तेव्हा आता राहुल लगेच सगळ्यांच्या समोर येतो आणि म्हणतो की हे बघा, मला माहिती आहे की नैना खूप प्रॉब्लेम क्रिएट करत असते, तू एवढा मोठा प्रॉब्लेम नैना क्रिएट करेल असे तर मला नाही वाटत, की तुम्हाला काय वाटतं? आणि तेवढ्यात संगीता धावतच येते. संगीताला तर नैनाचा खूप राग आलेला असतो. त्या आता इतकी भावावून गेलेली असते, कारण संगीता सुद्धा आता जे काही तिच्यावर बोलत आहे, तिच्यावर रागवत आहे आणि एकतर घरामध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे नैना पूर्णपणे गोंधळून जाते, घाबरून जाते. तर संगीता तर डायरेक्ट म्हणते की अगं नैना तू कशी वागते, हे सर्व वागताना तुला लाज कशी वाटत नाही? दुसऱ्या सोनाराच्या जाहिरातामध्ये तू फोटो काढलेत, तू तर स्वतःला चांदेकरांची सून म्हणून घेतेस, मग एखाद्या बाईने मर्यादा सांभाळली असती. बघ अगं सगळ्यांच्या चेहऱ्याकडे एकदा बघ, तुझ्यामुळे आता इतर सगळ्यांना किती धक्का बसलेला आहे याचा एकदा विचार कर. सगळ्यांची तोंड कशी काळी पडलीत आणि हे सर्व करताना लाज कशी वाटत नाही ग तुला? आता नैना रडत असते. नैनाला सुद्धा आता इतका राग आलेला असतो, कारण आता हे झालेच कसे. त्यानंतर आता कलाच्या डोळ्यात पाणी असतं. कला आता संगीताला शांत करते आणि म्हणते की आई हे बघ, तू थोडा वेळ शांत बस, तू जे काही बोलते ते नाही, येथे काहीतरी वेगळंच सुरू आहे. तेव्हा आता संगीता म्हणते की म्हणजे नक्की काय झाले कला? आता कला म्हणते की म्हणजे सारडा सरांच्या ऑर्डरमध्ये आपण खोटे हिरे त्यांना दिलेत, हा आरोप त्यांनी चांदेकरांवर केलेला आहे. चांदेकरला अटक झाली होती. हिरे आतापर्यंत सापडत नव्हते, परंतु आज मात्र ते हिरे नैनाताईच्या पर्समध्ये सापडले. एकूण तर संगीताला धक्काच बसतो आणि संगीता चक्करच येऊन खाली पडणार तोच लगेच ना मम्मा मम्मा करत असते, परंतु आता संगीता खाली पडणार तोच कला धावत येते आणि आई डोळे उघड, डोळे उघड. तेव्हा आता सर्वांना एक प्रकारचा धक्का बसलेला असतो. रोहिणी आणि राहुल यांचे चेहरे मात्र अगदी तेवढे खुश असतात. आता संगीताला शांत करते, आई तू ठीक आहे ना? धावतच ती आता पाणी आणायला जाते, धावतच पाणी घेऊन येते, परंतु संगीता म्हणते की हे बघ मला पाणी सुद्धा नकोय. लगेच तडकन उठून उभी राहते आणि नैनाच्या एक दोन तीन असे कानामागे देते. आता संगीता रडत म्हणते की अगं का अशी वागतेस, कुठल्या भूताने तुला झपाटलेलं आहे, सांग सांग ना तू का अशी वागते. संगीता तर खूप रडत असते आणि जाब मात्र ती नैनाला विचारत असते. नैना मात्र आता रडत म्हणते ना, आता इतकं अगदी जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न करते की हे बघ मम्मा, माझ्यावर विश्वास ठेव, माझा ते हिऱ्यांशी काही संबंध नाही. संगीता म्हणते की अगं हे सगळेजण मग का खोटं बोलतात का, आणि हिरे तुझ्या पर्समध्ये आलेत कुठून, का नैना तू असं केलंस आणि आमच्या तोंडाला शेण फासलं. अजून एक कानामागे देते, यापुढे एकही शब्द बोलू नकोस असं रागाने म्हणते. बरं तर नैना म्हणते की आई हे बघ मी खरंच काही केलेले नाही, माझ्यावर विश्वास ठेव. तर आता आबा म्हणतात की नैना काय खरं आणि काय खोटं हे सांग, तू काही खरं आहे ते वेळी सांग. तेव्हा आता नैनाला काहीच कळत नसते. संगीता तिच्यावर ओरडत असते की संगीता म्हणते की हे बघ अगं बोल, आता तरी थोबाड उचक, तू तर चांदेकरांची सून म्हणून अगदी मिरवतेस आणि ह्या देव माणसावर अगदी चोरीचा आळ घालून त्याला त्यामध्ये अडकवलंस आणि आता स्वतः तू चोरी केलीस. ही सर्व इतकी मोठी चोरी करताना लाज कशी वाटली नाही ग तुला? आता सरोज म्हणते की तुम्हीच काय आहे ते तिला विचारा, कारण इतकं सगळं होऊन सुद्धा तुमची मुलगी गुन्हे कबूल करत नाही. आता नैना म्हणते की सरोज मॅडम अहो बास करा, मी काय कबूल करू, मी खरंच काही केलेले नाही, मग कसेही गुन्हे कबूल करू. आता कलाला डाऊट येतो. कला म्हणते की नक्की नैनाताई खरं बोलते, कारण तिच्या चेहऱ्यावर जे काही हावभाव दिसतात त्यावरून असं वाटतं की नैनाताई काहीतरी खरं सांगते.
की तिने हे सर्व नाही केलेले म्हणून. तर आता अद्वैत म्हणतो की काय कबूल करू म्हणजे इतक्या दिवसापासून चांदेकरांची जी काही बदनामी होते त्याचं काय? त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडतात आणि आज मात्र झाले तर काय, हे हिऱ्यांचं प्रकरण समोर आले तरी सुद्धा तुला याबद्दल काहीच कसं वाटत नाही बरं? सगळं होऊन सुद्धा तुला आम्ही जाब विचारायचा नाही का? मग तूच सांग की आम्ही काय करावं ते. त्यामुळे हे बघ नैना, किती काही झाले तरी सुद्धा तुला उत्तर द्यावीच लागेल, कारण तू एक खूप मोठा गुन्हा केलेला आहे. मात्र राहुल इतका मनात खुश होत असतो आणि ह्या बदल्यातील हिऱ्यां-, हिऱ्यांनी तर मला खूप काही दिलेले आहे. तर हे सर्व करता करता मी इतका दमलो. सुरुवातीला जेव्हा मी हे खरे हिरे चोरले आणि त्या जागी खोटे हिरे ठेवले, नंतर त्या जागी पुन्हा खोटे हिरे काढून खरे हिरे त्या जागी ठेवले, नंतर परत इतकं सगळं होऊन सुद्धा खरे हिरे मी स्वतःकडे घेतलेत. शेवटी मी ते हिरे नैनाच्या पर्समध्ये टाकलेत. पुन्हा हे जे जे काही केलेले आहे तर ते सर्व त्याला आठवून त्याला मात्र हसू येत असते. आणि हे सर्व करता करता तर खरंच मी पूर्णपणे थकून गेलो असं तो आता स्वतःला सांगत असतो. इतके कष्ट केले आणि त्या सगळं कष्टाचं जे काही नियतीचं फळ आहे शेवटी ते मला मिळणारच आहे, म्हणून राहुल इतका खुश होत असतो. त्यावर आता सरोज ही सगळ्यांच्या समोर म्हणते की मला माहिती नाही, परंतु खरंच मला आता पूर्ण संशय आहे की या सगळ्या मागची खरी सूत्रधार नैना तूच आहे, तर त्यामुळे तू असं मान्य नाही करणार, मी पोलिसांनाच बोलावून घेते. पोलीस म्हटल्यानंतर आता नैना तर पूर्णपणे घाबरून जाते. सरोज ऐकायला तयार नसते. सरोज म्हणते की थांब, मी तू अशी नाही ऐकणार, मी तुला त्यांच्या ताब्यातच देते. आता सर्वांना एक प्रकारचा धक्का बसलेला असतो आणि सरोज फोन करायला घेते. नैना धावतच सरोज मॅडमचे पाय धरते आणि हे बघा प्लीज सरोज मॅडम, मी सगळं काही खरं सांगते, खरंच यातील मला काही माहिती नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. कला सारखी नैनाकडे बघत असते कारण नैना आता रडत आहे, म्हणून आता कला विचार करते की आतापर्यंत ताईने इतकं काही केले परंतु आतापर्यंत कधी मी तिला रडताना बघितलं नव्हतं. नैना म्हणते की हे बघा, जर तुम्ही पोलिसात माझ्या विरुद्ध तक्रार केली तर संशयित म्हणून पोलीस मला अटक करण्यासाठी येतील, ते पुरावे शोधण्यासाठी येतील, परंतु हे बघा खरंच मी काही केलेले नाही, कारण पोलिसांना कोणताही पुरावा नाही मिळणार. मला अगदी जीव तोडून सांगते, माझ्यावर विश्वास ठेवा, कारण ते हिरे माझ्या पर्समध्ये जरी सापडले तरी सुद्धा त्या हिऱ्यांचा आणि माझा काही एक संबंध नाही. ते हिरे पर्समध्ये आले कुठून याबद्दल खरंच मला काही माहिती नाही. तर चांदेकरांची अगोदरच बदनामी झालेली आहे आणि परत मला अटक करून तुम्ही चांदेकरांची आणखीन बदनामी कशाला करता? प्लीज असं काही करू नका, त्यापेक्षा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, खरंच काही केलेले नाही, मी तुम्हाला खरं सांगते. तेव्हा आता नैना खूप रडत असते आणि विनवण्या करत असते. आता कलाच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. कला म्हणते की ताई हे बघ, जे काही खरं खरं आहे ते सांग अगोदर. नैना आता सरोजचे पाय धरते आणि म्हणते की खरंच मी काही केलेले नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आता संगीता नैनावर ओरडते की अगं थोबाड उचकव, कारण बोल ना आता, जे काही आहे ते खरंच सांग, आता तरी तोंड उचकव. आता नैना खाली बसत खूप रडत असते, खरंच मी काही केलेले नाही असे म्हणत असते. कला आणि संगीता म्हणत असतात की हे बघ, जे काही खरं आहे ते तर सांग. हा आबाच ओरडतात. आबा म्हणतात की थांबा आणि सरोजला फोन ठेवायला सांगतात. आता सरोजला शेवटी फोन ठेवायला सांगतात. सरोज ऐकते. तर आबा पुढे म्हणतात की हे बघा, आतापर्यंत श्रीनाथ ज्वेलरवर किती माजत बोलत होती आणि तिला तिची चूक दाखवलेली कधीही नाही आवडत. एक गोष्ट सांगा की जर ह्या पोरीने एखादी गोष्ट केली तर ती नाक वर करून चालत असते, मात्र ती पोरगी कुणालाच जुमानत नसते. तू आता तिच्याकडे लक्ष द्या, आता ती कशी गळफडून पडली म्हणून. मला नाही वाटत की यामध्ये काही नैनाचा हात असेल म्हणून. आता सर्वजण आता आबांकडे बघत असतात आणि जे कलाच्या मनात आहे तर तेच आता आबा बोलून दाखवतात. म्हणजे आता कलाला सुद्धा माहिती आहे की नैनाने काही केले नसेल. तेव्हा आता नैनाच्या जीवात जीव येतो, कारण आबांनी तिची साथ दिलेली असते. खूप रडत असते. तेव्हा शेवटी मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये राहुल रोहिणीला म्हणत असतो की हे बघ मम्मा, अगं इतका मोठा फ्रॉड मी केला परंतु त्या कलाला काहीच कसं कळलं नाही. बघितलंच ना शेवटी मी काय केलं, शेवटी सगळं काही मी जे काही केले तर तो डाव नैनावर पलटवला. आणि आता मात्र मी इथून पुढे कोणतेही पुरावे मागे सोडणार नाही. तेव्हा आता लगेच नैनाने यांचं सगळं काही बोलणे ऐकलेले असते. रोहिणी आता नैनाकडे बघत असते आणि राहुल आता राहुल आणि रोहिणी खूपच घाबरतात. नैना त्यांच्याकडे रागाने बघत असते. वर आता कला ही अद्वैतला म्हणत असते की आपण हे बघ शोध कुठून तरी सुरू केला आणि त्यामध्ये कोणता तरी धागा सुटलेला आहे. नक्कीच आता जे काही श्रीनाथ ज्वेलर्स आहे तर तिथेच आपलं काहीतरी आहे. तेव्हा ना लगेच अद्वैत म्हणतो की सगळ्याचं केंद्र तेच आहे. तर कला म्हणते की मग ठरले तर आपलं एकच लक्ष आहे की श्रीनाथ ज्वेलर्स. आता कला आणि अद्वैत या दोघांना पूर्णपणे संशय आलेला असतो आणि नैनाने सर्व काही ऐकलेले असते. तेव्हा आता नैना सगळं काही आता कलाला सांगेल का हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.